तुमच्यासमोर हे कामगार प्रशिक्षण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये हे प्रशिक्षण झाल्यानंतर काही दिवसाचंच असतंय, नॉमिनल असतं की जे फोटो वगैरे काढलेले आहेत आणि त्याच्यानंतर बँक अकाउंटला अर्ज कर अर्ज केल्यानंतर बँक अकाउंटला पैसे जमा झाले आहेत जे काही बेचाळीसशे रुपये. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण सर्व माहिती जाणून घेणार आहे कशा प्रकारे कुठं अर्ज करायचा, कुठं जायचं. आता आपण ओ टी पी टाकून घेणार आहे की ज्याच्यामुळे इथे क्लेम करा, अप्लाय फॉर ऑनलाईन क्लेम याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी आणि आपला बारा अंकी मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे वेबसाईट ओपन झालेली आहे की ज्यामध्ये आपण योजनेसाठी अर्ज करतोय. तर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला लिहिलेले दिसेल वेलफेअर योजना, म्हणजे आपण क्लेमसाठी अर्ज करतोय. सेम प्रोसेस फॉलो करायची आहे, काहीही अडचण येणार नाही. आता तुम्ही बँक अकाउंट नंबर वगैरे टाकलेला असेल ऑलरेडी किंवा फर्स्ट टाइम करत असाल तर बँक अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून घ्या, I F C code या गोष्टी. आता याच्यानंतर आपल्याला केंद्र निवडायचं आहे, म्हणजे केंद्र अशासाठी निवडायचं आहे की व्हेरिफिकेशनसाठी आपण जे कागदपत्र घेऊन जाणार आहे ते जे सर्टिफिकेट आपल्याला देणार आहेत ते कामगार कल्याण मंडळातील लोक की आपण ट्रेनिंग कंप्लीट केली आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण इथे केंद्र निवडायचं आहे. तुम्ही तुमच्या सोयीनं जे केंद्र दिसतंय ते निवडायचं आहे. शक्यतो तालुका किंवा जिल्हा या दोन्हीपैकी एकच केंद्र दिसेल. जर जिल्ह्याच्या ठिकाणी असाल तर दोन दोन केंद्र दिसेल. आता याच्यानंतर सिलेक्ट स्कीम कॅटेगरी याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे शैक्षणिक योजना, आरोग्य कल्याण योजना, आर्थिक कल्याण योजना. तर आपल्याला सोशल वेलफेअर स्कीम म्हणजे समाज कल्याण योजना याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे चार प्रकारच्या सहा प्रकारच्या योजना आहेत. त्याच्यापैकी आपल्याला wage loss to B O W under prior learning learning R P L S zero seven याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं माहिती येईल की गेट वर्कर्स असेसमेंट डिटेल्स. तुम्ही जेव्हा त्या साईटवर पंधरा दिवसाची ट्रेनिंग कंप्लीट करून येतात त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची पूर्ण माहिती येईल. त्याच्यानंतर साईटचं नाव येईल, batch code, training partner name, marks किती मिळाले तुम्हाला, टोटल मार्क्स किती टक्केवारी आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट पण देतील ते की जे प्रमाणपत्र देतील ते इथे अपलोड करायचंय. ते अपलोड केल्यानंतर इथे क्लिक करून तुम्ही बघू शकता इथे क्लिक करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे आणि तुम्ही इथे भेट देण्याची तारीख म्हणजे व्हेरिफिकेशनची तारीख निवडायची. तुम्हाला माहीतच आहे की पिवळ्या तारखा ज्या आहेत त्या म्हणजे फुल भरलेल्या आहेत, लाल म्हणजे सरकारी सुट्ट्या आणि त्याचे काळ्या अक्षरात दिसते ते आपल्यासाठी खुले आहेत की ज्या ज्यामध्ये जाऊन आपण अर्ज करू शकतो. तर मी एक तारीख सिलेक्ट केलेली आहे, कोणती पण तुम्हाला जी दिसते ओपन ती सिलेक्ट करायची तुमच्या सोयीनुसार आणि क्लिक करून इथे प्रिंट अपॉइंटमेंट लेटरवर क्लिक करायचे. अशा प्रकारे तुम्ही माहिती घेऊन अर्ज करू शकता. हा अर्ज करायच्या आधी प्रोसेस काय आहे ते पण आपण बघणार आहोत, ते पण आपण बघणार आहे. तर तुम्ही अजून व्हिडिओला सबस्क्राईब केलेलं नसेल आतापर्यंत इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही बघू शकता की आपण बघणार आहे की कशा प्रकारे आता तुम्हाला कशी माहित पडेल की ती साईट तुमच्या जिल्ह्यात चालू आहे की नाही. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणी ही ट्रेनिंग चालू असते.
त्याची माहिती देखील तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा. तर तुम्ही बघू शकता की जिथे महिला वर्ग अर्ज करत आहेत, महिला पुरुष सगळेजण अर्ज करतात, त्यांचे अर्ज जमा करून घेतले जात आहेत, त्यांना फोटो काढून घेतले जात आहेत. त्याच्यानंतर अजून बघू शकता की कशा प्रकारे त्यांच्याकडून अर्ज करून घेतले आणि त्यांना माहिती दिली जात आहे, ट्रेनिंग दिली जात आहे. तर अशा प्रकारे तिथे ट्रेनिंग असते, काही दिवसाची ट्रेनिंग असते, काही काही ठिकाणी फक्त नावापुरती पण ट्रेनिंग असते. पण शक्यतो ही व्यवस्थित ट्रेनिंग करून तुम्ही कामगार बांधवांनी बेचाळीसशे रुपयाचा लाभ घ्यायचा आहे. तुमच्या अकाउंटवर सगळे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. ही जे सरकारचं तुम्ही बघू शकता, काही दिवसापूर्वी सरकारने हे काढलेलं होतं आर पी एल ट्रेनिंग, जी राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पूर्व प्रशिक्षण ओळख म्हणजे अंतर्गत बार ट्रेनिंग, दगडकाम, प्लंबिंग, रंगकाम, सुतारकाम, इलेक्ट्रिशियन आणि बाकीचं बांधकाम काम या प्रकारच्या गोष्टी आहेत की जे आठ ट्रेडचं प्रशिक्षण देणार आहेत. तर तुम्ही नक्की अर्ज करा, तुमच्या अकाउंटला पैसे येईल. जर काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.